रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हटवण्यात आलेली आहे. काँग्रेसने देखील याच्यावरती सरकून घेतलं.
असं आहे की ज्या पद्धतीने गांधींची हत्या झाली आणि जेव्हा वल्लभभाई पटेलांनी गोळवळकरांना सांगितलं, हे मला मान्य आहे की गांधींची हत्या RSSने केलेली नाही, पण मी हे स्पष्टपणाने तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तयार केलेल्या वातावरणामुळेच गांधींची हत्या झाली. कोण म्हणाल? वल्लभभाई पटेल. ते पत्र आहे. त्यांची काही कृतीच अशी आहे, संविधानावर बहिष्कार घाला, तिरंगा लावू नका, हे सगळं रेकॉर्डवर आहे ना. काल ते पुस्तक वाचत बसलेलो, दाखले घेत.
काय खाल्ले?
मनुस्मृती हेच आमचं संविधान आहे. म्हणजे या सगळ्या आमच्या भगिनी यांच्याबद्दल जे काय लिहिलंय ते मी आता यांच्यासमोर बोलूही शकत नाही. ते विकृत लिहिणाऱ्यांना तुम्ही संविधान म्हणू शकतात हे आताच तुमची कळून येते. आणि पॉलिटिक्स ऑफ हेट जगामध्ये कधीच चालत नाही आणि जर्मनीत नाही चालू शकलं. जगाच्या पाठीवर जिथे जिथे पॉलिटिक्स ऑफ हेट आलं, द्वेषाचं राजकारण आलं, तो देश डुबला. अफगाणिस्तान, पाकिस्तान, इराण, इराक डुबला, लिबिया डुबला, श्रीलंका डुबला. श्रीलंकेत तर शेवटी परिस्थिती आली की त्यांनी राजवाडा आणि प्राईम मिनिस्टरचं निवासस्थान लोचलं. तुम्ही मनुष्यामध्ये भेदभाव करून राजकारण आणि तुमचं हे चालूच शकत नाही गव्हर्नमेंट. आज महाराष्ट्रातील देशाचं तुम्ही विभागणी करा ना. ईशान्येला कोण आहेत जास्ती? ख्रिश्चन आहेत. खाली केरळामध्ये कोण आहेत जास्ती? ख्रिश्चन आणि मुसलमान आहेत. काश्मीरमध्ये कोण आहेत जास्ती? या सगळ्यांना एकत्र करून जवाहरलाल नेहरू, गांधी आणि आंबेडकरांनी हे राज्य, हे राष्ट्रव्यवस्था स्थापन केली. त्याला जर तुम्ही सुरुंग लावणार असाल तर तुम्ही देशाला सुरुंग लावा. त्या गजापूरमध्ये इतिहासामध्ये कधीही एकही सण त्यांनी एकट्याने साजरा केलेला नाही. गणपतीची मिरवणूक अख्खं गाव काढतं, ईदचा ते मोहरमचा तो ताजिया अख्खं गाव काढतं. मी काल गजापूरच्या सगळ्यांशी बोललो, तिथल्या प्रमुख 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 सगळ्यांशी बोललो. ते म्हणाले, आमच्या गावातच कधी वाद नाही झाले, हे दरोडेखोर कोण होते बाहेरनं हेच आम्हाला समजत नाही. रडत होता बायका, रडत होत्या. त्या पोरांना मारलं, म्हणाले आमचं सोनं नाणं लुटून नेलं.
एखाद्या छोट्याशा शिवकालीन गावाला हे कसले शिवभक्त, हे कसले शिवभक्त, हे तर दरोडेखोर अतिरेकी आहेत. फक्त अतिरेकी आणि दरोडेखोर असे निर्गुणपणाने वाचू शकतात. आता दहीहंडी खूप लागतात, पहिल्यांदा जी चर्चा होते.
सर, ह्या सवलतींमुळे कुठेतरी तरुण वर्ग एक आळशी बनेल किंवा काम करण्याची त्याची प्रवृत्ती कमी होईल असं वाटत नाही का?
अजून 20 सेकंद.
ह्या अतिरेक नाही होत योजनांचा?
मतं विकत घेण्यासाठी हे स्वतःचे केस काढून टकलं करून पण फिरायला कमी नाही. मतं पाहिजे, किसी भी कीमत पे हमें वोट चाहिए.
ठीक आहे.
त्यामुळे याला फार महत्व देण्याचं काय कारण नाही, लोकांना सगळं कळतं आणि खास करून तरुण पोरांना तर सगळंच कळतं.
कुणाल, शरद पवार हिंदी, अमित शाह हिंदी करेंगे.
तुमचे इतके कारखाने गुजरातला गेले तेव्हा तुम्हाला कधी वाटलं नाही की तरुणांच्या नोकऱ्या जात आहेत? इतक्या IT industries बंद पडल्या, तुम्हाला वाटलं नाही कधी हे असं घडतंय आणि याच्यामुळे नोकऱ्या जात आहेत? मुंबईमधल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या कंपन्या ज्यांना तुम्ही रस्त्याची कामं दिली आहेत, हॉस्पिटलची कामं दिली आहेत, त्यांचे कर्मचारी तपासून बघा, 31% मराठी माणसं आहेत. बाकी सगळे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि गुजरातचे आहेत. कारण का मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर हैदराबादहून आले, मोठे सगळे कॉन्ट्रॅक्टर गुजरातहून आले. मराठी माणसाला मुंबईतनं खतम करण्याचा डाव आहे, खतम. आणि हे पुराव्यासकट मी सिद्ध करून देऊ. हे मला काल डाटा मुंबईच्या इंजिनियर्सनी आणून दिले. मराठी माणसाला काही वर्षाने हद्दपार करून टाकतील, हद्दपार. आधीच चालू आहे, नॉनव्हेज खाणाऱ्यांना प्रवेश नाही, नॉनव्हेज खाणार असाल तर राहू देणार नाही. दक्षिण मुंबईत तर अजून 10-15 वर्षाने औषधाला सापडणार नाही मराठी माणूस. ज्या दक्षिण मुंबईवरती मराठी माणसाचं वर्चस्व होतं, संपलं. आमचा म्हणजे परळला, लालबागला, पार शिवडीपर्यंत राहणारा मराठी माणूस, पार ताडदेवपर्यंत राहणारा माणूस हा आता बोरिवली, दहिसर, विरार इथे फेकला गेला. आपण कधीच बघितलं नाही त्याच्याकडे वळून. आता तिथे जिथे चाळी होत्या तिथे 40-40, 50-50, आपण बघितलं की आपली टोपी खाली पडेल अशी परिस्थिती. गरीब माणसाला स्थानच नाही आता मुंबईत. होऊ शकत नाही. ते आता अमित शहांना पण कळलं. म्हणजे एकेकाळी जे गोपीनाथ मुंडे करायचे पहिला शरद पवार, तसं अमित शहा आले की पहिलं शरद पवार, दुसरं काही नाहीच आहे महाराष्ट्रात. अहो तुमच्या तो जो त्याचा घोटाळा आहे, स्कॅम, इलेक्ट्रॉल स्कॅम घोटाळा, तो भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा घोटाळा आहे. नंतर सेबीचा घोटाळा, याच्यावर काहीतरी बोला कधीतरी, कधीतरी बोला, फार वेळ बोलू नका पण कधीतरी बोला. लोकसभेमध्ये कशा अडचणीत हे दोन स्कॅम निघाले.
तेव्हा त्याच्यावर बोला ना काय. परवा जी दंगल तुम्ही पेटवलीत त्या विशालगडावर आणि गजापूरमध्ये, त्याच्यावर काहीतरी बोला. त्या कावड यात्रेच्या दरम्यान सगळ्या गाड्यांवरती आपापली नावं लिहा अशी एक नवीन तुम्ही मोहीम काढलेली आहे. देशभराचा कायदा लागू करा ना. हा दुकान कोणाचं, ते दुकान कोणाचं, त्यांनी बाहेरच नावं लिहायची. हा कायदा पूर्ण भारतभर काढा. आता चांगला कायदा आहे, मालकी स्पष्ट होईल मुंबईतली पण कोणाच्या काय आहेत ते, म्हणजे मराठी माणसांना पण कळेल त्यांच्या हातात राहिले किती. जात धर्म याच्याशिवाय काही पुढचं राजकारण नाही. आणि खोटा नरेटिव्ह आता कोण सेट करते हे जरा खोटा नरेटिव्ह म्हणणाऱ्या आमच्या सगळ्या बीजेपीच्या सहकाऱ्यांना विचारा. आणि आम्ही वास्तव सांगितलं तर खोटा नरेटिव्ह. शासनाने स्वतः पोलिसांना हाताशी पकडून, जिल्हाधिकाऱ्यांना हाताशी पकडून विशालगडाची दंगल पेटवली आणि पोलिसांच्या संरक्षणाखाली गजापूर लुटलं असं म्हटलं तर काहीही मी खोटं बोलत नाहीये. दरोडेखोरासारखे लोक आतमध्ये घुसले, त्याच्याकडे सरकारला काही, सरकारकडे उत्तर आहे? आहे सरकारकडे उत्तर? असताना घरे कशी लुटली जातात? घरं लुटली नाही जात तर तिथले घरातले सगळे पळून गेले जंगलामध्ये. विशालगडमध्ये सगळे उघड्यावर राहत आहेत, याचं काही उत्तर आहे तुमच्याकडे? 1 तारखेपासून कुठलंही घर तोडू नये असं म्हणत असताना तुम्ही एक नंतरच 4 प्रमुख कारवाया केल्या आणि त्या चारही झोपडपट्ट्या दलित आणि मुसलमानांच्या. त्या गरिबांना जगूच देणार नाही तुम्ही. काय कलेक्टरला माहित नव्हतं की स्टे ऑर्डर आहे म्हणून तर कोर्टाने झापलं तुम्हाला की स्टे ऑर्डर असताना तुम्ही तोडलंच कसं? आणि 29 तारखेला तर खूप काही पुरावे समोर येतील, खूप काही पुरावे समोर येतील. विशालगडातील हिंदू मुसलमान बांधवांनी कलेक्टरला निवेदन दिलेलं 5 तारखेला की विशालगडावर काहीतरी लफडं होणार आहे. 12 तारखेला पोलिसांना निवेदन दिलं की विशालगडावर काहीतरी लफडं होणार आहे. काही नाही, बंदोबस्त वाढवला नाही, एक माणूस नाही ठेवला. एवढी माणसं वरती गेली कशी? आणि स्वतः शिवाजी महाराज त्या दर्ग्याच्या बाजूला राहिला होते. जेव्हा ते पन्हाळगडावरनं निघाले आणि पन्हाळगडाला वेढा बसला सिद्धी जोहरचा, आणि जेव्हा बाजीप्रभू देशपांडेंनी सिद्धी जोहरला रोखलं तेव्हा स्वतः महाराज ते जंगलमार्गे विशालगडावर पोचले. तेव्हा ते जिथे राहत होते त्याच्या बाजूला हा दर्गा होता. महाराजांची कधीच म्हणत नाही. हे कसले शिवभक्त? हे तर दरोडेखोर होते. हे शिवभक्त नाही आहेत, हे दरोडेखोर आहेत. शिवभक्तांच्या नावावर हा मोठा ठपका आहे. शिवभक्तांनी कधीच मशिदी तोडल्या नसतात, लगा लोकांची घरं फोडली नसते आणि त्याच्यातलं सोनं काढून घेतलं नसतं. हे चोर दरोडेखोर, हे चंबळचे दरोडेखोर तरी बरे. क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हे चुकीचंच आहे.
तुम्ही कोणाची खरूज काढू नका आणि दुसऱ्याला खरूज काढायला देऊ नका. आम्हाला आया बहिणीवर शिव्या घालतात ट्रोलिंग करताना आणि फटके पडले की मग म्हणतात अरे मारलं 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 मारलं. करू नका ना. आमच्या आया बहिणी काय रस्त्यावर पडले काय? आमच्या पोरींबद्दल वाटेल ते लिहायचं, आमची पोरगी काय रस्त्यावर पडली आहे? आणि ठोकून काढा काय ठोकायला काय आम्ही काय नामर्दाची अवलाद आहे काय? काय भाषा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणतो ठोकून काढा आणि ज्याच्या हातात पोलीस आहेत, याचा अर्थ काय समजायचा? मी तर उद्या चिलखत विकत घेतोय. चिलखत आणि काय असतं ते हेल्मेट, जिरेटोप, तेच घालून फिरणार आहे उद्या ठाण्यामध्ये. ते असतं ना इथे काहीतरी ते नाही नाही नाही, काय असतं ते, ते शिवाजी महाराजांच्या काळातलं ते सगळं लावावं लागेल आता.
कवच.
काय माहित कुठं तलवारी बिलवारी येतील. चिलखत नाही, चिलखत आलं छातीवर.
ठीक आहे, चला, thank you.
फक्त मांड्यांना काय लावायचं अजून मिळालं नाही. ते क्रिकेटमध्ये काहीतरी लावतात ना.
आहे लगेच टाक, इथे टाक.
हा, क्रिकेटमध्ये काय साईड पॅड, नंतर इथे पण काय असतं, पॅड असतं, तेच घालून फिरावं लागेल आता.
इकडे येऊन टाक लगेच.
उद्या हॉकी बिकीनी मारलं तर हे वाचवावं लागेल ना.
असं पण अमित शहा म्हणतात.
काय ही बालिश स्टेटमेंट आहे, बालिश. शिवसेनेचं हिंदुत्व शिवसेनेकडनं कोणीच काढून घेऊ शकत नाही. त्यांचं हिंदुत्व मुळातच जन्म घेतलंय ते प्रबोधनकार ठाकरे यांच्यावर. आणि प्रबोधनकार ठाकरे हिंदुत्व, यांचं हिंदुत्व किती व्यापक होतं हे महाराष्ट्राला कोणी समजवायला नको. काही पुस्तकं पाठवा. मी उद्धव ठाकरेंना आवाहन करेन की
कालचा
माननीय त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांची जी काही अभ्यासात्मक पुस्तकं आहेत ती जरा पाठवा. प्रतापसिंह राजे साताऱ्याच्या गाडीचे गारसदार यांच्यावर जे त्यांनी पुस्तक लिहिलंय ते जरा पाठवा. त्यांचा कसा खून झाला ते जरा पाठवा. देवावरती लिहिलेलं त्यांनी पुस्तके पाठवा. असे अनेक पुस्तकं आहेत प्रबोधनकार ठाकरेंची. ते हिंदुत्व आहे ते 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 ते.
सर, काल देवेंद्र मोकळीक दिली आहे का?
हे इतके पिसाळले आहेत. लोकसभेच्या निवडणुकानंतर जनतेने जो फटका मारलाय तो त्यांच्या इतका वर्मी बसलाय की त्यांचा तोलच गेलाय. एखाद्याने असं बोलणं की ठोकून काढा, या भाषा आहे का महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी घडलंय का? म्हणजे ह्याच्या पुढे आम्हाला समजतंय की कुठलाही गुन्हा झाला की पोलीस म्हणणार तुम्ही नाही, त्यांनी मारलं नाही, तुम्हीच मारलं, स्वतः गेलात त्यांना मारायला. असं करून घेत आहेत आणि पोलीसही स्वतःच करून असं करून घेत आहेत.
2 महिने आहेत, फक्त 2 महिने. 2 महिन्यानंतर बदल अटळ आहे. लोकसभेमध्ये गद्दारी हा विषय थोडा चालला, आता एवढा चालेल. गद्दारीला क्षमा नाही, गद्दारी विरुद्ध इमानदार, गद्दार विरुद्ध इमानदार अशी लढाई आहे.
सर.
भ्रष्टाचाराचे सरगणा शांनी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण. 70,000 कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले, अमित एवढं कोणाला माहिती? जे वास्तव आहे त्यापासून पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं एक खोटं नेरेटिव्ह तयार करा. 70,000 कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणाले? तेव्हा खुद ही के गिरेबान में देखो, सब सामने आ जाए. अपने दिल से तो पूछो.
उद्धव.